Good morning friend, Shubhada व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. सकाळचे वाजलेले आहेत बघा, 9 वाजत आलेले आहेत. आणि इकडे बघा, मी आता मुळ्याचं थालपीठ करणार आहे. तर तिंबून घेतलेलं आहे आणि सकाळचे माझे स्वयंपाक झालेला आहे. आता किचन ओटा आवरायचा आहे. कारल्याची भाजी बनवली मी, तर बघू कशी झाली काय. हे पहा, कारल्याची भाजी अशी बनवली आहे. तर आता नाश्त्यासाठी थालपीठ. आज काय विरांशकडे थोडं उशिरा गेलं तर चालेल, कारण का मी विनायकला बरं नाही जावायला, तर तो आता सकाळी थांबणार आहे. तर रसिका आणि विनायक त्याला स्कूलमध्ये सोडतील, मग मी 11 वाजता जाईन. चला तर मग लावते आता थालपीठ बनवते आहे, तव्याला लावते बघा. एक्झॉस्ट लावल्यामुळे ना, एक्झॉस्टमुळे ना आवाज कमी येतो, तर म्हणलं एक्झॉस्ट बंद करूया, नाहीतर 9 वाजता काय करते, 9 सव्वा 9ला आवरून रसिकाकडे जात असते. रसिकाला म्हटलं फक्त आता नाश्ताच राहिलेला आहे, तर नाश्ता एवढं बनवून येते. तर म्हटली आज काही नको येऊ, म्हणजे 11 वाजता ये, सकाळी येऊ नको इतक्या लवकर 9ला ते, कारण का विनायक ती आणि विनायक स्कूलमध्ये सोडतील. चला आता इकडे थालपीठ गॅस चालू करते. हे बघा थालपीठ कसं लावलेलं आहे, तुम्हाला जवळून पण दाखवते. हे बघा, हे पहा इकडे हे थालपीठ लावलेलं आहे आणि इकडे कारल्याची भाजी झाली. आता टिफिन भरायचं आहे. हे बघा माझी सगळी कामं आता आवरलेली आहेत. मावशी येतील म्हणून वाट बघत बसली मी. 11:15 झालेले आहेत. तर मावशींचा तर हे बघा बघू शकता ह्यांनी कशा उशा ठेवलेत बघा. आज बेड मिस्टरने आवरलेला आहे.
आणि आता मी उशा व्यवस्थित ठेवून सगळं आवरलेलं माझं, भांडी कपडे सगळं झालेलं आहे, झाडू पोछा, ह्यांचा टिफिन भरून दिला, सासूबाईंचा नाश्ता, ह्यांचा नाश्ता, माझा नाश्ता, सगळं सगळं आवरलेलं आहे. आता बघा व्यवस्थित दिसतंय. हे बघा, बघू शकता सगळं जिथल्या तिथे सगळं झालेलं आहे. आता बघा इकडे सासूबाई झोपलेत डाराडूर. इकडं आमचा TV नेहमीप्रमाणे चालू, सकाळी 7ला जे चालू असतो ते रात्री 12 वाजेपर्यंत TV चालू राहतो. हे बघा इकडे किचन सगळं साफ केलेलं आहे, चहा बनवून ठेवलं आहे, चहा करून ठेवलेला आहे इकडे. मी म्हणलं मावशी येतील, आपण त्यांना चहा द्यावा, कारण का थंडी सुटलेली, जास्तच थंडी आहे आता 2 दिवसापासून तर खूपच थंडी आहे. तर बघा अशा प्रकारे मला सगळं आवरून झालेलं आहे. मी नंतर पुन्हा काकडीची आले बघा मावशी, काकडीची पुन्हा कोशिंबीर पण केली. सासूबाई किती आवाज झाला तरी उठणार नाही त्या.
झोपली काय पण काल दिवसभर नाही झोपली.
मग हां, आज झोपल्यात. नाश्ता झालाय सगळा. चला आता मावशीनं देते चहा. हे पहा, मी इथं रसिकाकडे गेलेली आहे. तर विनायक ना पांघरून घेऊन झोपलेला होता आणि काम करणाऱ्या मावशी म्हणल्या मला की त्याला ताप आलेला आहे आणि त्याच्यामुळे तो विनायक पांघरून घेऊन झोपलेला आहे. मी म्हटलं ताप आला, तापाने कसं काय फणफणलं ते बघा मावशी काम करतो ते आतमध्ये. ये बाळा ये. माझं विरांश इतका शहाणा आहे ना खरंच, आपल्या आपल्या हाताने आता मोठं झालं आहे ना तो, त्याच्यामुळे तो जेवतो. हे बघ 1 2 3, ते नुसतं खाऊ नये, शिकरण नुसतं खाऊ नये केळीचं. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, पोळी पण खावी. मी ना नाही नाही पहिला पोळी खा, चल.
मोठं पहिला पहिला केली.
हां नाही केळी नाही, नो नो नो, पहिला शिकरण,
नाही, पहिलेच केली.
पहिला पोळी. आजी वीरा चल लवकर खा, शहाणा आहे तू. मग आपण आम्ही नाही मी आजोबांना सांग, मग आल्यानंतर आबांना सांगते ना, विरांश बघा सगळं ऐकतो.
पहिला हे
आबा म्हणतात हो का असं म्हणतील आबा, माहिती का. बघ विरांश सगळं पोळी पण खातो तो, नुसतं शिकलं खात नाही. मग विरांश आमच्या ह्याला सांगतो ना, कोणाला सांगतो? गाडीला.
मोठं गाडी.
गाडी, हो आपण गाडीला सांगत होतो ना. हां.
विरांश झालेला आहे जेवण. विरांश कसं खेळतो बघा हत्ती बरोबर आहे आता. ते बघा ते बघा ते बघा कसं खेळतो. ते बघा ते बघा ते बघा. आता विरांश झोपणार आहे, त्याला आता शेकायचंय. शेकायचं ना नाना? अगो बाई हत्तीला कसं उचलतो बघ बघ बघ. हत्तीला कसं उचलतो बघा आता. काय म्हणलं
मला म्हणलं तो तुला नाही म्हणला.
काय म्हणलं डॅडू तुला?
ही दासूची गोळी आहे असं म्हणलं मला.
हो हो का? चला आता आपण दोघं खेळू.
मग दासूला द्यायची गोळी, दासूला द्यायची गोळी.
चला खेळूया गाडीच. बर हो डास.
हा समजलं का?
काय समजलं का?
समजलं का? समजलं का?
हो तुला समजलं का?
तुला समजलं का? चले
बघा दुपारचे वाजले 4 आणि मी इकडे येऊन चहा कॉफी केले आणि आता निघाले पुन्हा रसिकाकडे. ते बघा आता लिफ्ट थांबले होते, लिफ्ट आली आता गेली का बत्ती. हे बघा आत्ता माझी मुलगी आलेली आहे, आत्ताच तिची गाडी इथनं गेली. ती आणि मी आता एका लिफ्टमध्ये असू. ते बघा हे बघा डिक्कीमधनं, हे बघा हे पहा हेल्मेट घातलेली. चला मला वाटलं तू आली मगाशी. हे पहा आता किती वाजलेत बघा, 5:30 वाजत आलेत आता सायंकाळचे. गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि
तुम्हाला जायची होय.
मी का नाही जाणार, मी नाही जाणार. हां जावा जावा तुम्ही. तर विरांशला मी आता इकडे आणलेलं आहे का तर विरांशचे आबा आलेत नगरचे आणि नगरच्या आबांना ते विश्रांती काही घेऊ देत नव्हता आणि मम्माचं काम होतं, कॉल होता मम्माचा. आणि विरांश बघा, विरांशला काय आणलं रे विरा? आणि विरांशच्या डॅडूला पण बरं नाही. स्पायडरमॅन आणलं का बघू काय आणलं ते?
चला जाऊ का?
हां चलो
चलो.
चलो
म्हणू बाय कर, बाय कर ना मावशीना, मावशीना बाय कर.
चलो
सोना सोना बाय कर ना.
बाळा, बाय बाय, येते उद्या.
हां या म्हणू, या जावा म्हणू, सावकाश जावा.
असं उलटं बघा विरांश कसा खेळतोय. आणि विरांश आज ना पप्पाला बरं नव्हतं डॅडूला, तर मग मी म्हटलं आता त्याचं पण काम राहिलं होतं अर्धवट, तर त्याला म्हटलं विरांशला घेऊन जाते घरी आणि मग एक तासाने तू येऊन घेऊन जा विरांशला. तर मी आणलं विरांशला इकडे घरी माझ्या. आणि बघा त्यांनी काशीला गेले होते विनायकचे वडील, तर त्यांनी ना 10 दिवसाचं हे होतं काशी विश्वेश्वर सगळं सगळं देवदेव करून आलेले आहेत. तर प्रसाद आणलेला त्यांनी आणि मला एक छानशी साडी आणली, एक मस्तशी साडी आणली बघा. हे पहा, छान कॉटनची पांढऱ्या कलरची साडी मस्त आणलेली आहे, मस्त साडी बघ.
म्हणतात त्याला किल्ली आजी म्हणली किल्ली.
<laughs> किल्ली नाही म्हणून त्याला काय म्हणतात सांग आजीला, पण पणजी आजीला सांग ना काय म्हणतात त्याला.
ही आजी म्हणली पंचायत. काय म्हणतात त्याला?
त्याला स्पायडर म्हणतात, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन म्हणतात त्याला. स्पायडरमॅन म्हणतात त्याला.
हां, स्पायडर बिळात जाईल सर, नको आजी, चल तसं नको करू. <laughs> आपलं आपण खेळायचं असतं तसं, आणि कोणाला त्रास देऊ नये असा. चला आत्ता मी झाली फ्रेश, जरा तोंड धुवून घेतलं, फ्रेश झाली. आणि विरांश इथं काय विरांश राजाचं काय चाललंय माझ्या, खेळणं चाललंय गाडी घेऊन, हो की नाही बाळा? आणि आता मी चला देवा पण देवा लावते आणि सगळं पुन्हा थोड्या वेळाने विरांशला मग त्याच्यावर डॅडू घेऊन जातील आणि मग पाहते स्वयंपाक. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.